महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक गाजलेलं हाय प्रोफाईल प्रकरण, आदित्य ठाकरे यांच्यावर झालेले आरोप, त्यामुळे दिशा सालियन ही हाय प्रोफाईल केस गेल्या वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात गाजतीये. आता मात्र या प्रकरणाबाबत नवा खुलासा, नवं ट्विस्ट समोर आलाय. वडिलांच्या अफेअरमुळे संबंधितांना पैसे देऊन ती थकली होती, कंटाळली होती, त्याबद्दल आपल्या मित्राला देखील तिनं सांगितलं होतं. मात्र या पैशाच्या तणावातूनच दिशानं आत्महत्या केली असं आता पोलीस म्हणतायत, असं क्लोजर रिपोर्टमधून सांगण्यात आलंय. नेमकं दिशा सालियन प्रकरणाचा क्लोजर रिपोर्ट काय सांगतोय, दिशानं आत्महत्या का केली आहे ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियननी लॉकडाऊनमध्ये नऊ जून दोन हजार एकवीसला करत जीवन संपवलं. पण या प्रकरणानं आता वेगळंच वळण घेतलंय. दिशा सालियनच्या वडिलांनी हायकोर्टात याचिका दाखल करत दिशावर सामूहिक झाल्याचं म्हटलं होतं. या प्रकरणाची नव्याने सीबीआय चौकशी व्हावी असंही त्यांनी म्हटलं होतं. तसंच याचिकेत त्यांनी आदित्य ठाकरेंवरही गंभीर आरोप केले होते. आदित्य ठाकरेंविरोधात एफ आय आर दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली होती. दरम्यान ज्या रात्री दिशानं केली त्यावेळी ती काही मित्र आणि बॉयफ्रेंड रोहनसह पार्टी करत होती. दिशा पार्टीत दारूही प्याली होती. पार्टी सुरू असतानाच तिनं मध्येच कोणालाच माझी काळजी नाही असं म्हणत स्वतःला बेडरूममध्ये बंद करून घेतलं होतं. बराच वेळ दिशा बाहेर न आल्यानं मित्र आणि बॉयफ्रेंडनं दरवाजा ठोठावला, पण दिशानं काहीच प्रतिसाद न दिल्यानं त्यांना नाईलाजानं तो दरवाजा तोडावा लागला होता. बेडरूमचा दरवाजा तोडल्यानंतर त्यांना धक्का बसला, कारण दिशानं बाल्कनीतून खाली उडी मारली होती. हे कळताच ते ताबडतोब जिन्याने खाली उतरले. तोपर्यंत वॉचमननं पोलिसांना फोन करून घडलेल्या प्रकाराची माहिती दिली होती. जेव्हा दिशाला तिच्या मित्रांनी पाहिलं तेव्हा ती जिवंत होती. दिशा सालियनचा मृत्यू आठ जून दोन हजार वीसला झाला होता. त्यानंतर तीन दिवसांनी तिचं पोस्टमॉर्टम झाल्याची नोंद आहे. त्यामध्ये दिशाच्या शरीरावर, हाताला, पायाला, छातीवर जखमा झाल्याचा उल्लेख करण्यात आलाय. दिशाच्या डोक्यावर गंभीर जखम झाल्यामुळेच तिचा मृत्यू झाल्याचं या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं होतं. तसंच दिशाच्या नाकातून आणि तोंडातून रक्त देखील आलं होतं असंही त्या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. मात्र तिच्यावरती कुठलाही लैंगिक अत्याचार किंवा झालेला नाही असं रिपोर्टमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. दरम्यान आता दिशाने का केली त्याचं कारण समोर येतंय, कारण वडिलांच्या अफेअरमुळे संबंधितांना पैसा देऊन ती थकली होती. कष्टानं कमवलेला पैसा नको त्या बाबींसाठी खर्च होत असल्यानं दिशानं याबाबत मित्रांशी सुद्धा बोलणं केलं होतं. याच आर्थिक तणावातून दिशाने आत्महत्या केल्याचं मालवणी पोलिसांच्या तपासानंतर क्लोजर रिपोर्टमध्ये नमूद केलंय. यापूर्वी झालेल्या शवविच्छेदन अहवालामध्येही दिशावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार झाला नसल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं. या अहवालात डोक्याला गंभीर इजा होऊन दिशाचा मृत्यू झाल्याचं नमूद करण्यात आलंय. दरम्यान मालवणी पोलिसांच्या आधीच्या क्लोजर रिपोर्टमध्ये केल्याचं नमूद करण्यात आलंय. दिशा सालियन आर्थिक बाबींमुळे अडचणीत होती. वडिलांच्या एका अफेअरमुळे दिशा त्यांना पैसे देऊन देऊन थकली होती. याबाबत दिशाने वडिलांच्या विवाहबाह्य संबंधांबद्दल मित्रांनाही सांगितलं होतं आणि याच आर्थिक विवंचनेतून दिशानं आत्महत्या असं आता क्लोजर रिपोर्ट म्हणून समोर येत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.